नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलवर. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्तच प्रसादासाठी शिरा बनवत आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढई तापली की त्याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे साजूक तूप घातले. तर आता हे तूप गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मीडियम आकाराची वाटी आहे तर ती वाटी पाऊण वाटी रवा मी भाजून घेत आहे. आणि हा रवा भाजत असतानाच मी दुसऱ्या गॅसवर पाणी पण उकळत ठेवलं आहे. तर ह्या वाटीसाठी माझं प्रमाण आहे, मी मीडियम आकाराचा तांब्या आहे माझा, तर तो तांब्या भरून फुल पाण्याचा वापरते. तर तेवढं पाणी मी उकळत ठेवले साईडला गॅसवर. आणि शिरा बनवत असताना आपल्याला पाणी पण उकळलेलंच पाहिजे. तर हा रवा भाजताना आपल्याला गॅस फुल करायचा नाही, मीडियम गॅसवरच रवा भाजून घ्यायचा आहे. आणि छान रव्याचा कलर बदलला पाहिजे, थोडासा लालसर रवा दिसला की नंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि रवा सतत हलवतच राहायला पाहिजे, नाहीतर मग खाली चिटकला की त्याचा काही भाग भाजला जातो आणि काही कच्चा राहतो. म्हणून आपल्याला गॅसवर ठेवलेला रवा हा सतत भाजत राहायचा आहे, हलवत राहायचं आहे. आणि आता मी साईडला थोडे ड्रायफ्रूट्स पण कट करून घेतले, विलायची पूड पण करून घेतली. आता आपला रवा जवळपास भाजत आला आहे आणि माझं साईडला ठेवलेलं पाणी पण उकळून झालेलं आहे. मला ते पुन्हा थोडंसं गरम करावं लागेल. रवा भाजत आल्यानंतर मस्त त्याचा खरपूस वास सुटतो. आता आपण याच्यामध्ये ते मी गरम केलेलं जे पाणी आहे ना, उकळी फुटलेली पाण्याला, उकळी फुटलेलंच पाणी आपल्याला याच्यासाठी वापरायचं आहे. एक वाटीसाठी मी एक तांब्याभर पाणी म्हणजे अर्धा लिटर पाणी वापरते साधारणतः. तर ते पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवायचं आपल्याला 3 ते 4 मिनटासाठी. मग हा रवा एकदम फुलला जातो मस्त. आपण आणखीन याच्यामध्ये साखर ॲड केलेली नाही आहे. तर रवा बघा कसा फुलला आहे आणि एकदम मऊ हा शिरा बनतो. आता मी थोडंसं हलवून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत आणि साखर ही अगोदर ॲड न करता नंतरच ॲड करायची. याच्यामुळे तुमच्या शिऱ्याची चव नक्कीच बदलते. तुम्ही नक्की अशा प्रकारे शिरा बनवून पहा. आणि परत हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायची साखर पूर्णपणे त्या रव्यामध्ये. आता ते पूर्ण गॅसवर असल्यामुळं, गरम असल्यामुळं साखर पूर्ण विरघळल्या जाते आणि मग पुन्हा त्याला घट्टसरपणा यायला सुरुवात होते. आता साखर टाकल्या टाकल्या थोडंसं पातळ वाटत आहे.
आता 2 मिनिट थोडंसं हलवत राहिलं की घट्टपणा येतो. हां बघा, हे आता हलवत राहिल्यानंतर आता शिरा आपला थोडासा घट्ट झाला आहे मगाशीपेक्षा. एकदम मऊसूद शिरा होतो हा. त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रुट्स थोडेसे साईडला तळून घेतले होते थोडंसं तुपामध्ये, आता ते पण आपण याच्यामध्ये ॲड करतोय. एकदम मऊ होतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि ही शिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता हे ड्रायफ्रूट्स मी त्याच्या साईडला तळून घेतलेले मी ड्रायफ्रूट्स आहेत, ते कट करून मी परत थोडंसं तूप टाकून तळून घेतलेले आहेत. आपण ह्याला थोडंसं आणखीन जास्त मिक्स करत आहोत. आणि आता याच्यामध्ये मी वेलची पुडं ॲड केले. आणि शिऱ्यासाठी एक खास टिप्स आहे की कुठला पण गोड पदार्थ करताना तुम्ही चिमूटभर फक्त मीठ घालायचं. हे बघा, थोडंसं मीठ घातलं आहे. मिठामुळे या पदार्थाची चव इतकी अप्रतिम होते ना की खूपच छान चव बनते. तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने शिरा बनवण्याचा. आणि आता मी मीठ पूर्णपणे मिक्स करून घेत आहे. मिठाने कुठल्याही गोड पदार्थाची चव नक्कीच वाढते. आता आपला शिरा जवळपास तयार झाला आहे. मी वेलची पूड पण घातली आणि थोडंसं मीठ पण घातलेलं आहे. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी सर्विंग बाउलमध्ये हा शिरा सर्व करत आहे. इतका मऊसूद बनला आहे, खूपच छान बनला आहे. तुम्ही असा शिरा नक्की ट्राय करा आणि आज गुरुपौर्णिमेला नक्की याचा प्रसाद म्हणून.